जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील बामखेडा येथील ग्रामपंचायत ग्रामसभा ही अवैध दारूबंदी विषयावर गाजली. विशेष ग्रामसभा बामखेडा तथा ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. 8 दिवसांत गावात पूर्णपणे दारू बंद करणार सरपंच मनोज चौधरी यांचे सभेत आश्वासन. शहादा तालुक्यातील बामखेडा तथा मंगळवारी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मनोज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली महिला विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित असलेल्या महिलेनी गावात सुरू असलेली देश, गावठी बनावट अवैध दारू बंद करण्याची मागणी करत दारूच्या व्यसनांमुळे अल्पवयीन मुले देखील मृत्यूच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचले आहेत, तर काही दिवसांत अनेकांचा मृत्यू देखील झाला आहे. अनेकांची संसाराची राख रांगोळी होत आहे तर अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. दारूमुळे घरात दररोज भांडणाचे प्रमाण वाढत असल्याने संतप्त झालेल्या महिलांनी विशेष ग्रामसभेत आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी हिम्मत वंजारी यांनी दारूबंदी हा विषय ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येत नसल्याने सांगताच काही काळ गोंधळ निर्माण झाल्याने सुशील गव्हाणे यांनी ग्रामसेवक सरपंच यांना प्रश्न विचारत चांगलेच धारेवर धरले असल्याचे दिसून आले. सरपंच यांनी मध्यस्थी करत आपण येत्या 8 दिवसांत सर्वांच्या मदतीने कायमस्वरूपी अवैध दारू बंद करणार असल्याचे सांगितले. यावेळी किरण सोनवणे, पोलीस पाटील डॉक्टर योगेश चौधरी यांनी व्यसनाधीन असलेल्या युवकांचे समुपदेशन व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करणार असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच प्रमिला भील, सदस्य नितीन चौधरी, उखडू भील, राजसबाई भील, माजी उपसरपंच भाऊराव बोरसे आदी गावातील सुजन नागरिकांसह असंख्य महिला उपस्थित होत्या. दारूमुळे मृत्यू झालेल्या तरुणाच्या वयोवृद्ध आईचे अश्रू अनावर झाले होते. दारूच्या व्यसनापायी अल्पवयीन युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने ज्याच्या खांद्यावर मला जावयाचे होते तोच मुलगा विषारी दारूमुळे मृत झाल्याचा आरोप करत इतरांवर ती वेळ येऊ नये यासाठी गावात दारू बंद होणे गरजेचे आहे. यावेळी त्यांचे अश्रू गहिवरून आले होते. सरपंच मनोज चौधरी यांच्या आश्वासनाकडे महिलांसह सुजन नागरिकांचे लक्ष लागून आहे. येत्या 8 दिवसांत ग्रामपंचायत प्रशासनाने गावात कायमस्वरूपी दारू विक्रीवर बंदी घालण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आल्याने गावातील सुजन नागरिक व असंख्य महिलांचे लक्ष लागून आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने दिलेले आश्वासन फोल ठरणार की गावात कायमस्वरूपी अवैध दारू बंद होणार हे येत्या काही दिवसानंतर पाहणे गरजेचे ठरणार आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.